लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता जळगाव जिल्ह्यातील जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. जळगाव जिल्ह्यातील जळगाव व रावेर असे दोन्ही मतदारसंघ मिळून तीन हजार आठशे शहाऐंशी मतदार केंद्र आहेत. त्यात जळगाव लोकसभा मतदारसंघात एक हजार नऊशे ब्याऐंशी मतदार केंद्र आहेत. जिल्ह्यात एकूण अकरा युवा मतदान केंद्र तर पंचावन्न आदर्श मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली. त्याचप्रमाणे पल्लवी अरुण इंगळे हिने आतापर्यंत मतदान प्रक्रियेचे ऐकले होते, परंतु प्रत्यक्षदर्शी हे बघितले नव्हते. परंतु तिने आज मतदानाचा पहिला हक्क बजावला आहे. तिला हक्क बजावताना आनंद होत होता. त्याचप्रमाणे जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरात अनेक व्यक्तींनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामध्ये वंदनाताई कैलास पाटील यांनी देखील आपला हक्क बजावला आहे व दीपक ढाकणे व त्यांच्या पत्नी रुपालीताई ढाकणे यांनी देखील आपला हक्क बजावला आहे व सविताताई अरुण इंगळे व अरुण इंगळे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याचप्रमाणे जानकीराम पाटील वायरमन व चंद्रकांत पाटील यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. निवृत्ती ब्राह्मणकर व त्यांच्या पत्नी मीनाताई ब्राह्मणकर यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याचप्रमाणे भूषण पाटील व त्यांच्या पत्नी उज्ज्वलाताई पाटील यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. काही मतदार केंद्रांवर मतदान केल्यानंतर सेल्फी काढण्याचे होर्डिंग लावण्यात आले होते. मतदान केल्यानंतर लोक सेल्फी काढत होते. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.